हॅलो, नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या अजून एका नवीन आणि खूप छान अशा व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पहिल्यांदाच माझं परिवार, माझं गावाकडचं परिवार आणि आमचं गाव, आमचं शेत हे पहिल्यांदाच मी तुम्हाला दाखवत आहे. तर जसं की थंबनेल बघून तुम्हाला कळालेलंच असेल की वेळा अमावस्याचा सणाला आम्ही गावाकडे आलेलो आहोत. तर ज्या कोणी ताई कर्नाटकामधून मला पाहत असतील तर त्या सगळ्यांनाच माहिती असेल वेळा अमावस्याचा सण. आणि कर्नाटकामध्येच नाही तर महाराष्ट्रात पण बऱ्याच भागामध्ये हा सण साजरा केला जातो. तर त्यासाठीच आम्ही गावाकडे आलेलो होतो. तर हा वेळा अमावस्येचा सण जो आहे ना, तो कशासाठी साजरा केला करतात वगैरे मी असं माझ्या सासू सासऱ्यांना विचारलं. तर त्यांच्या सांगण्याप्रमाणे मी थोडीफार मला जितकी माहिती मिळाली आहे ना, ती मी माझ्या ताईंना सांगणार आहे की थोडक्यात जितकं मला माहीत आहे तितकं. तर ज्याप्रमाणे एका गर्भवती स्त्रीचे डोहाळे पुरवले जातात, तर तसं तिला तिला जे आवडतं ते गोड आंबट सगळं तर तिला डोहाळे पुरवले जातात ना, त्याचप्रमाणे ही जी शेत आहे ना, ही शेती पण ही एक आईच आहे आपली, जी ही काळी माती ही आपली आई आहे, शेतकऱ्यांची आई. तिचे डोहाळे पुरवण्यासाठी म्हणून हा सण साजरा केला जातात. आता ह्या सणामध्ये ना प्रत्येक सगळ्या प्रकारच्या भाज्या, मेथीची भाजी, कांद्याची पात, हिरवी चिंच, हिरवी मिरची, अजून सगळे प्रकारचे कडधान्य हे सगळं मिक्स करून भज्जी म्हणून एक भाजी बनवली जाते. भज्जी आणि मग त्याच्यानंतर ज्वारीच्या भाकरी, बाजरीच्या भाकरी आणि कानवले आणि लाडू बनवले जातात. अजून आंबील, आमटामध्ये आंबील असतं, गोडामध्ये खीर असते. आणि जी ही आपलं तिचे मुलं ही लक्ष्मी माताच म्हणून पूजली जातात ना हिला. आता ह्या शेतीला आपली लक्ष्मीच आहे, तर त्याच्यासाठी ना हिला पूजण्यासाठी म्हणून हे सगळं बनवलं जातं. मग तिच्या मुलांना तिखट लागू नये हे सगळं खाण्यामध्ये म्हणून सपक डाळ पण बनवली जाते. तर असं सगळं स्वयंपाक आमच्याकडे पहिल्या दिवशीच, तर आज अमावस्या आहे म्हटलं त्याच्या आदल्या दिवशी पहिल्या दिवशीच हा सगळा स्वयंपाक बनवला जातो. आणि मग दुसऱ्या दिवशी शेताला सकाळी घेऊन जाऊन मग तिथे हे सगळं पूजा वगैरे करून मग असं हे सण साजरा केला जातो. तर आमच्या सासूबाईच्या सांगण्याप्रमाणे मला थोडक्यात जितकं माहीत होतं तितकं की ह्या आपल्या जमिनीच्या, ह्या शेताचे, ह्या काळ्या आईचे डोहाळे पुरवण्यासाठी हा सण साजरा केला जातो. तर आता आम्ही निघालेलो आहोत. शुक्रवारी अमावस्या होती तर गुरुवारीच आम्ही निघालेलो होतो. तर सगळ्यांनाच माहिती आहे की मी राहते हैदराबादला आणि माझं गाव आहे कर्नाटकामध्ये. तर कर्नाटकाच्या बिदर जिल्ह्यामध्ये, तर तालुका भालकी हे माझं गाव आहे, प्रॉपर भालकी माझं गाव आहे. तर तिकडे आम्ही निघालेलो आहोत. तर वाटेत ना निघताना एक छोटासा डॅम हा लागतो, बिदरचा डॅम म्हणतात.
त्या डॅमवर ना मग मी असंच थांबून कधी आपले देवपूजेला वगैरे वाहतो ना आपण फुलं ते वगैरे मी इथे टाकत असते जेव्हा आपण गावाला जातो तेव्हा. तर थांबलं होतं तिथं थोडा वेळ. मग त्याच्यानंतर आम्ही निघालो. आता इथून ना फक्त 1 ते सव्वा तासाच्या अंतरावरच आमचं गाव आहे. आता तालुका भालकी म्हटल्यावर गाव काय असं छोटं गाव, खेडं गाव नाही, खूप मोठी सिटीच आहे आमचं गाव. तर खूप छान असं तिथं आमचं घर आहे, शेत आहे, सगळं आहे. पण ना माझे मुलं लहान होते आणि शिक्षणासाठी त्यांचं फ्युचर वगैरे चांगलं होण्यासाठी म्हणून मग आम्ही हैदराबादला शिफ्ट झालो. तर हे बघा आता इथे शिवाजी महाराजाचा पुतळा आलेला आहे. तर सगळ्यांना माहितीच असेल जे कर्नाटकामधले आहेत त्यांना. तर इथेच आता माझं गाव आहे. तर इथे मी आता सध्या चाललेली आहे घराकडे ना. आता घरामध्ये सासू आहेत, सासरे आहेत, जाऊबाई आहेत, तर सगळेजण आहेत. पण ना यूट्यूबमध्ये मी पहिलीच अशी आहे माझी, मी म्हणेन आमच्या पूर्ण फॅमिलीमध्ये ना यूट्यूबमध्ये मी पहिलीच एक बाई अशी आहे की मी आता यूट्यूबमध्ये आलेली आहे. नाहीतर पूर्ण परिवारामध्ये कोणच आतापर्यंत यूट्यूबमध्ये वगैरे नाही. तर त्याच्यामुळे मला गावाकडे येऊन व्हिडिओ वगैरे शूट करणं तितकं काही सोपं नव्हतं. थोडं काय म्हणतात थोडंसं हेच होतं. परंतु मग मी कसं बसं तरी आमच्या सासू-सासऱ्यांना माहीतच आहे. माझा मागे पण एक व्हिडिओ आहे बघा आमच्या सासू-सासऱ्यासोबत, ते तुम्ही बघा. सगळ्यांना माहीत आहे मी यूट्यूब करते, पण गावाकडे कसं सगळ्यांना इतकं कम्फर्टेबल वाटत नाही, कारण कोणच यूट्यूबमध्ये आतापर्यंत आमच्या परिवारामधलं आलेलं नाही. तर मी इथे यूट्यूबमध्ये पहिल्यांदाच आलेली आहे ना, म्हणून कम्फर्टेबल नसल्यामुळे मी तुम्हाला माझं घर वगैरे काही इथे दाखवत नाही. पण माझे जाऊबाई, सासू सासरे सगळे खूप छान आहेत. आणि माझी जाऊबाई जरी लहान असली ना तरी ती माझ्यापेक्षा खूप हुशार आहे. फक्त काय ती कॅमेऱ्यासमोर बोलायला वगैरे थोडीशी अनकम्फर्टेबल आहे, म्हणून ती जास्त मी शूट काही केलेलं नाही. नाहीतर खूप विचार काय बराच विचार केला होता व्हिडिओ कसे घ्यायचे वगैरे, परंतु ती कॅमेऱ्यासमोर बोलायला यायला कम्फर्टेबल नव्हती. परंतु ती खूप हुशार आहे. आणि असं म्हणायचं तर ती BJPची काउन्सिलर पण आहे भालकीची बरं का, आमची जाऊबाई. तर हा दिवस आहे दुसरा दिवस आणि आम्ही निघालेलो आहोत आता शेताकडे. तर हा रस्ता जो आहे ना तो आमच्या शेताचा रस्ता आहे. तर हा भालकी हा एक खूप मोठं सिटीच आहे. तर इथे ना इंजिनिअरिंग कॉलेज आहे, भीमण्णा खंड्रे म्हणून इंजिनिअरिंग कॉलेज आहे या साईडला. आता इथूनच आम्ही चाललेलो आहोत शेताकडे आमच्या. तर मी एकदम रोडवरतीच माझं शेत आहे बरं का, खूप मध्ये वगैरे काही नाही. गाडीमध्ये बसून आरामात गाडीतून पाय खाली ठेवला की शेतातच, इतकं एकदम रोडच्या कडेला आमचं शेत आहे. पूर्वी लग्न झाल्यावर एक वर्ष मी होते, सगळं कामं केलेली आहे बरं का शेतामध्ये पण मी सगळं खुरपणं अजून बरेच सगळी कामं मी शेतातली एक वर्ष केले, जास्त नाही, मी काही ते राहिलेली नाही, पण एक वर्ष सगळी शेतातली कामं मी केलेली आहे. तर काळ बघा कसा बदलतो. ज्या ह्याच रस्त्याने आम्ही चालत चालत यायचो आणि आता ह्या रस्त्याने आम्ही गाडीने येतोय, <laughs> कारने येतोय. तर असा वेळ इतका स्पीडने चालतोय ना, तसं आहे. काळानुसार बदललंच पाहिजे माणसाने शेवटी. तर आता आम्ही निघालेलो, हा दिवस आहे अमावस्येचा आणि आम्ही शेतामध्ये आलेलो आहोत.
ते पट्टा वडला तसंच खाली हळदीचा वडा.
हळद आणते इसरलं एक हळद नेली.
मला तसं झालं, दुर्गा देवीला गेलो पंचपाळ घरातच राहील आज येतात.
चांगलं वाटतं ते.
त्यांनी आता
तुला पायाला घाण लागतं रे, इकडे ये.
सगळेजण पाया पडा. अंदाज साल करून घे बाहेर पुढे मंदिर बांधून घे.
त्या तिथं त्या ह्याच्या बुडाला ह्या मुळे बघा ना.
आता नाही वारं लावा टपमन, वारच निघाले दिवे. अगरबत्ती घ्या, अगरबत्तीने लावा नाही तर. आले आले इथं मस्त आले.
इथे येते वारे लागते.
हां.
तू पाच उघडा का तुला
पगळायसाठी.
वर येऊ रे.
त्याला काय म्हणा येते अजय नाही तर अमर भाऊ घेऊन येतं, भाऊ म्हणाल की.
मी सांगतो तुला.
तू तू तसं खडी कर.
जोरात म्हण.
आवाज येणार झालाय जरा जोरात.
तर ते किती हरवलं बघ ते.
कुठे?
या रे, जीवत होता. ठेवा पतंग जीवन.
हर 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 महादेव.
पाणी झाडून टाका सगळं.
अरे.
ह्याच्यामध्ये काय आहे, दूध?
हा, दूध आहे तिथं. तूप आहे बघा उन्हाला ठेवलं.
ते पापड असले ना भाकरी.
100 खाते पोट भरते.
जेवण कर पटकन.
लड्डू पाहिजे.
कुणाला लड्डू? भाकर.
आपली भाकर आहे का? शिवार आहे ना ते, त्याचं काम करते.
का करलीस गोलू? हा, इकडे बघ. कशामुळे झालंय असं? अजून पीक आपलं असं मागे कावर पडलंय यावर्षी? दरवर्षी आपल्यापाशी ढाळे राहतात, है का नाही?
होय.
तूर राहते खायला, ढाळे राहते. त्या वर्षी काय हो का असं पुरा हे आहे इथं. फुलं आहेत अजून, चटते बी आली.
ह्या वर्षी पाऊस पडून गावं झाली.
कलडे बी पुरा बारीक आहे कलडा बी.
दोन बार.
कलड्याला पुरा फुल येत आहे कलड्याला.
दोन बार पेरण्यात आलं. दोन बार पेरण्यात आलं.
पाऊस पडण्याकडून का कशामुळे?
पाऊस आपला लई पाऊस पडला की फार पौर्णिमे पत्र पाऊस पडला दिवाळी करून. हा.
त्याच्यासाठी दुबारी पेरावं लागलं का कसं?
दुबारा पेरावा लागला. कोण कोण तीन
पहिलेच पेरलेलं सगळं गेलं.
हा, पुन्हा तीन तीन बारी पेरले कोण कोण.
है नाही? वाहून गेलं पहिल्याच पेरलेलं आणि पुन्हा पेरावं लागलं, म्हणून मागे पडलंय. नाहीतर वर्षाला खायला ढाळे राहतात मस्त शेतामध्ये. ते लाकडं भिजले असेल की काय? या, भरलं बघ. काढलं बघ. दाखव गुंड बी दाखव.
बुडीव चांगलं. कसं?
तुम्हाला
मग असंच घालते बघ युट्यूब मध्ये. वरूनच पालतं टाकावं लागते बकेट.
रस्सी बारीक आहे, मलाच घेऊन पडते.
मला घेऊन पडते म्हटलं टाकून.
आता कसं
करावून केलंय का ते काय तर फाट्यानं वड.
आता ये ना ते कुणाला बी येणार, आता ते गेलं.
इथून येते थोडापासून.
आहे ना बनवायला बरं टॉपिक.
आता गेलं, मध्ये गेलं आता ते.
ते जाऊ दे, बकेट बुडते बा आता वज्जानं.
वजनानं जाते आता ते रस्सी आहे ना आता.
घे जल्दी, घे जल्दी. हा, व्हेरी गुड. नाहीतर शिव्याच खात होतोस आता. येऊ लागते पप्पा. मोठं झाले. जेव्हा माझं लगीन झालं तेव्हा बारीक बारीक होत होतं.
तिथून तिथे पाणी येतं.
दोघांना बी बघितले हो मी.
तिथं जा.
इथं मायच्या मायच्या पाया पड. जे आजी माय.
तुझ्या एकट्याचा व्हिडिओ काढतोय. हॅलो फ्रेंड्स, तुझे थोडे सिनेमॅटिक शॉट घे.
तिथं फोन आहे आणि चष्मा आहे मम्मीचा, पण पाय द्यायचा. पाय दुखायला एवढं खेळल्यानं. झालं तर व्हिडिओ बनलं.
पुढे बी जा.
आता उतरणार आहे का?
माझा चष्मा कुठे आहे? कृष्णा कुठे आहे? गायब झाले.
आहेत शेंगा इथं, शेंगा अजून निभरायचे कवळे इथं.
कवळीत मना पावसामुळे.
मी म्हणते उभी तुमच्या सगळ्या पुढे मला जमणार बोलाय.
इथं.
घेऊन जायला आला असेल.
ये है मेरा बेटा. हा हा, ये. तुला कोण लावू म्हणले? हा, तुला तर ऑलमोस्ट सगळे ओळखलेले आहेत आता.
फोडू नये.
हे सारथी बॉलर, अमर भाई बॅट्समॅन. डिलीटच कर तुझं काही आहे ना ते आहे सर माझ्या व्हिडिओमध्ये. आयुष्यवश ह्या वर्षी पतंग लय उडीत बघा. ह्यांना इंटरेस्ट येणं झालंय, ह्यांना बी इंटरेस्ट येणं झालंय.
मी बघत राहते कावळ्याने म्हणजे ते तिकडं तिथं शेत जात होतं पार इकडं तिकडं जुळून येत होतो कोपीला.
ते जुना जवळ झाले असते तो करायचा चुकलो.
कोपची फोटो काढलो का नाही कोणता?
काढल्या काकू.
मधून काढलं ना? मी काढलं बाहेर, मी काढलं बाहेर. सगळे फोटो घातले आपण, येळच झाल्यावर उद्या घालू.
बोग तुझे.
तिला दिल्यावर तू बघ असले 10 शेतं घेते.
अगं माझं आता का करू गं माय?
मग तू बघ तर.
घर बांधायलात लोक.
घर बांधायला तर करोडो करोडोचे कार घेलेले.
होय. नाही. मग बाहेर झाले की मग तेवढं शेत तोडून घे गं माय.
आता ते आता त्याला दे म्हणा, आता उद्याच घेऊ.
असं डुबरी.
पुढच्या महिन्यात घेऊ.
जरा देणार का तू तेवढं 5 5 गुंठे घे म्हणाले.
जुन्याला पोळत गिरली.
मग त्याच्या
ग्ले आंबील आंबील म्हणला, डोळे सुचतात बघा.
ते नवी येळणी आहे काय?
कुठं आहे भाताचं?
त्याला गवऱ्या लावावं लागते खाली.
हे भाताचं कुठं आहे?
खाला जाते.
ये सारथी.
अजून लई वरी येते, अजून फुगत आहे. फुगून धरत वाढतंय ते वरून मधलं पाणी जात आहे.
मम्मी.
ते जायना उतरलं.
तर ते बघू ना.
खाल्लं पाणी जात
स्वीट आहे.
ये इकडे ये सारथी.
छोटं होतं ते, ते कोपीतलं छोटं बघून.
मी गेलो होतो, ये.
नाही रे, ते जुना थोडं उगा. अजून उशीर आहे.
उशीर असल्याने थोडं बंद करलाय, लॉंग घेऊन.
ते गाजर आहे मम्मी.
ते कुठं होतो गेला तिथून पैसे.
पोंगल रे, पोंगल.
हा.
माहित नाही पोंगल? मग ते आपलं आपलं कर्नाटकचं पोंगल आहे ते.
अच्छा. अरे मग मोठं लाव ना, मोठं लावायचं ती संडे.
मोठं राहायची नका एवढंच राहते.
आता आहे बापू तू याचं मोक्का आलो आता.
खाली कर.
इकडे गेलं मग खाल्लाकड.
सगळीकडे चाललंय ते, पुरा सगळीकडे चाललंय.
नाही मागून आलं चौकून.
वागो एक एक दिशा नाही.
जरा खालून कर.
घरातच थोडं सोड.
ठेवलं का त्याला हलवू नये, त्याला घडी घडीला इकडे करणार तिकडे करणार.
नाही वाकडं झालं की.
पाणीच नाही याच्यात.
हा, पाया पड, पाया पड.
ते वाळले पप्पा पुरा.
कोणते की कॅरी बॅग ह्या कॅरी बॅग मध्ये घालून ठेवते ते.
बाबा समाधीपासून आळं ठेवला.
तर असा येळवशीचा सण आम्ही खूप छान असा साजरा केलेला आहे आणि आता आम्ही निघालेलो आहो घराकडे. तर व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला? थोडा जरी आवडला असेल आणि मी खूप मेहनतीने आणि खूप वेळ लावून हा व्हिडिओ बनवलेला आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि सबस्क्राईब करा आणि शेअर पण करा. व्हिडिओवर पहिल्यांदाच आलेला असेल तर सबस्क्राईब नक्कीच करा. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कसे वाटत आहेत कमेंट करून नक्की सांगा आणि काही चुकल्या असेल तरी पण समजून घ्या, मी नवीनच आहे. आणि भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, जय श्रीराम, जय लक्ष्मी माता. सगळेजण हॅपी राहा.